सर्वांना नमस्कार. मयुरीने तिच्या अर्जुनरावांचं औक्षण केलं आणि मनातच म्हणाली, माझं आयुष्यही तुम्हाला मिळू द्या, सतत असेच हसत राहा. आणि इतक्यात दामले काकू आल्या. त्यांनी दरवर्षीप्रमाणे अर्जुनच्या आवडीचे गुलाबजाम भरवून त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्या गेल्या. मग अर्जुनने मयुरीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती अजूनही लाजतच होती, पण हे लाजणं नेहमीसारखं नव्हतं. त्यात काहीतरी वेगळे पण होतं. पण काय? काहीतरी रहस्य ती लपवत होती त्याच्यापासून. तो तिचं मन वाचण्याचा प्रयत्न करत होता. तिचं हसूही नेहमीपेक्षा वेगळंच होतं. आणि तो तिच्याजवळ गेला. तिचा चेहरा त्यानं दोन्ही हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात खोल खोल पाहिलं. दोघांची नजरानजर झाली आणि खट्याळपणा करत त्यानं तिला डोळा मारला. पण ती आता नेहमीप्रमाणे इश्य म्हणून लाजलीच नाही, उलट त्याच्याचकडे पाहत होती डोळे भरून. मग अर्जुनने मयुरीला गुलाबजाम भरवला आणि मयुरीला वाटलं, झालं माझं काम. आता स्वारींना कळलं असेल बहुतेक की मला त्यांना काय गिफ्ट द्यायचं आहे ते, आणि ते बाबा होणार आहेत, म्हणूनच त्यांनी माझं तोंड गोड केलं. पण अर्जुन तिला म्हणाला, माझ्या वाढदिवसाच्या तुलाही शुभेच्छा, घे तोंड गोड कर. काय म्हणजे यांना नाहीच काही कळलं? आणि ती म्हणाली, का मला का शुभेच्छा? वाढदिवस तुमचा की माझा? तुझा असला काय आणि माझा असला काय? आता आपण दोघेही एकमेकांचे आहोत ना. मघाशी माझं औक्षण करताना म्हणालीच असशील की मनातल्या मनात की माझंही आयुष्य मिळू दे अर्जुनरावांना, हो ना? आणि मयुरी थक्क होऊन त्याच्याकडे बघत होती. किती कळतं यांना माझ्या मनातलं, मग हे का नाही कळत? आणि अर्जुन म्हणाला, मी तुझ्यात आणि तू माझ्यात असेच कायमचे राहणार आहोत. मग आज तुझाही वाढदिवस आहे, हो ना? आता स्वारींच्या पुढे काय बोलणार? इतकं छान पटवून दिल्यावर त्यांना कोण चुकीचं म्हणेल का? मग ती म्हणाली, अहो पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे. बोल की, तो मोबाईल बघत म्हणाला. तो फोन ठेवून द्या बरं बाजूला. अगं रिप्लाय तरी देऊ दे सगळ्यांना, किती शुभेच्छा दिल्यात बघ सर्वांनी, अख्खी गॅलरी भरली फोनची. पण माझं गिफ्ट द्यायचं राहिलं ना अजून, ते तू संध्याकाळी दे ना पार्टीत. अर्जुन म्हणाला. पार्टीत? नको नको, तिथे सगळं असतील ना. असं सगळ्यांसोबत बर्थडे साजरा करतोय ना, मग गिफ्ट पण सगळ्यांसमोरच दे की. पण मला लाज वाटते. मयू, अगं त्यात काय लाजायचं, तू लाजतेच म्हटल्यावर गिफ्ट नक्कीच तसंच काहीतरी हटके असणार, हो ना? आणि तिला वाटलं आता याला कळलं बहुतेक. पण तो म्हणाला, मी सांगू का तुम्हाला काय गिफ्ट देणार आहेस? आणि तिला वाटलं ओळखलं आता त्यांनी नक्कीच. पण तो म्हणाला, मॅडम किस वगैरे करणार आहेत की काय तुम्ही?
म्हणून इतकी लाजत आहेस. हेच गिफ्ट आहे ना? आणि तिचा चेहरा पडला. नाहीच यांना कळलं अजून. पण ऐका ना, मला जे गिफ्ट द्यायचं आहे ना ते खूप खास आहे. खास तर असणारच. गेली महिनाभर तू काही कमी प्रयत्न केले आहेस का ते गिफ्ट मिळवण्यासाठी? आणि आपण असं तसं गिफ्ट घेतच नसतो, त्यामुळे तू ते पार्टीतच दे. सर्वांना कळू तरी दे की माझी बायको माझ्यासाठी किती स्पेशल गिफ्ट देते. असं म्हणून त्यानं उशीर झाला होता तरी एक ॲपल कट केलं. नेहमीप्रमाणेच एक घास तिला भरवला आणि उष्ट तिचं त्यानं खाल्लं आणि म्हणाला, हे सगळं संपवायचं, कळलं? मी निघतो. अहो ऐका ना प्लीज. काय गं मयू, तू आज मला नाहीच का जाऊ देणार? पण माझं ऐकून घ्या ना. तुमचं गिफ्ट काय आहे ते तरी ऐका. हा बोल. तो खाली बसला. मग ती धाडस करून म्हणाली, अहो माझी पाळी चुकली आहे, अजून नाही आली. अरे वा, मग तर बरंच झालं. मला वाटत होतं की माझा वाढदिवस असा कोरडा कोरडा साजरा होतोय की काय. म्हणजे आज जंगी सेलिब्रेशन होणार तर बेडरूममध्ये. म्हणजे हेच माझं गिफ्ट आहे ना स्पेशल, हटके. आज तू माझ्यासाठी वेगळंच काहीतरी करणार असशील रात्री, हो ना? आणि ती त्याला फटका मारत म्हणाली, गप्प बसा, तुम्हाला काहीच कसं कळत नाही हो? आता तू सांगितल्याशिवाय मला कसं काय कळणार? तूच नीट समजावून सांगत नाहीस मला, नुसती कोड्यात कोड्यात बोलतेस. आणि ती लाजत म्हणाली, मला नाही येत तुमच्यासारखं असं डायरेक्ट बोलायला, मला लाज वाटते. ठीक आहे, मग तुझं लाजून झालं की मग सांग. हां, आता मी निघतो, तोपर्यंत माझा पुढचा वाढदिवस आला तरी हरकत नाही. आणि तो निघाला. अहो नाश्ता तरी खा ना. नको, मी खाईन तिकडेच. तुम्ही नाही खाल्ला तर मी पण नाही खाणार, अशी ती हट्टाने म्हणाली. खबरदार, उपाशी राहिलीस तर. आज तो तिला असं पहिल्यांदाच म्हणाला. बरं ठीक आहे, असं म्हणून त्यानं डब्यात भरून घेतला स्वतःच. खातो मी तिथं गेल्यावर, मग तर झालं. पण तू तुझ्या वाटणीचा सगळा खायचा आणि जेवणही बनव, उपाशी राहू नकोस, असं म्हणून बाय बाय म्हणत निघून गेला. आणि ती नाराज झाली. तिचा हाही प्रयत्न वाया गेला होता. कसे आहेत ना हे, म्हणे पार्टीत सांग सगळ्यांदेखत. आता पार्टीत मी हे कसं सांगणार त्यांना, मला बाई लाज वाटते. मयुरी, तुला जर हे जमणारच नव्हतं तर कशाला उगीचच प्लॅन करायच्या फंदात पडलीस? काल डॉक्टरांनी सरळ त्यांना सांगितलं असतं ना तर किती सोपं झालं असतं ते. पण आपल्यालाच हौस ना हटके गिफ्ट द्यायची. गिफ्ट तर हटके आहे, पण ते द्यायचा हटके अंदाज माझ्याकडे कुठून येणार? आता मला घ्यायला हे घरी येतील ना तेव्हाच सांगेन, असं म्हणून ती कामाला लागली. आणि तिने त्याच्यासाठी खास केक बनवला. दुपारी त्यानं फोन केला, तयार राहा, मी येतोय घ्यायला 5 वाजता. आणि तिने मोरपंखी रंगाची लाल काठाची साडी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती, पण एक कमी होती.
ती म्हणजे गजऱ्याची. तो तर तिच्या खूप आवडीचा. अर्जुनराव येतीलच न सांगता घेऊन. किती समजतं त्यांना माझं मन, पण आज मात्र लक्षच नाही त्यांचं माझ्याकडे. बर्थडे बॉय वेगळ्याच मूडमध्ये आहेत आज, म्हणून असेल कदाचित. तिचा चेहरा आता पहिल्यापेक्षा आणखीन जास्त उजळला होता. त्यांच्या संसारवेलीवर एक फूल उमलणार होतं आणि त्याचा सुगंध तिच्या आतमध्ये दरवळत होता. आणि तो आला. त्याला पाहून ती छान गोड हसली आणि तिला हसताना पाहून त्याला खूप प्रसन्न वाटलं. त्याने तिचा गजरा तिच्या केसात माळला आणि आलोच पटकन तयार होऊन असं म्हणून फ्रेश व्हायला गेला. ती त्याची उत्सुकतेने वाट बघत होती, कधी तो बाथरूममधून बाहेर येतोय आणि कधी ती त्याला सांगते ही बातमी. आणि तो आला तसा गडबड करत म्हणाला, चल चल लवकर आवरतो हां, मग आपण निघूया. तो तिने काढ ठेवलेले कपडे घालत होता. अहो ऐका तरी. काय गं मयू, आज तू माझं ऐकायचंच हं सगळं, माझा वाढदिवस आहे की नाही? आणि तिने डोळे मोठे करून विचारलं, सकाळी तर म्हणालात की तुझाही वाढदिवस आहे. हो ग, पण तू माझं ऐकावंस म्हणून असं म्हणालो. बरं बोल, काय सांगायचंय तुला? आणि पुन्हा तिनं सगळा धीर एकवटून मी मी अशीच करायला लागली. आता तू अशीच बकरीसारखी मे मे करत राहिलीस ना तर आपण आजचा केक पुढच्याच वर्षी कट करणार बहुतेक. ए पण तू केक बनवणार होती ना तुझ्या नागोबाच्या वाढदिवसाला, असं म्हणत तो जोरात हसला आणि तीही हसायला लागली. बनवला आहे ना, घेतलाय तोही सोबत. ओके. आणि गप्पा मारत मारत त्याचंही आवरून झालं. काय हे अर्जुनराव, मला बोलण्याची संधीच देत नाहीत आज. आणि ती अस्वस्थ झाली. आता कधी सांगू त्यांना मी? शिबाई, मी जर असंच करत बसले ना तर बाळ जन्माला येईपर्यंत माझ्या तोंडून काही शब्द फुटणार नाहीत. आता सगळे पार्टीत आले होते. अर्जुन आज खूप रुबाबदार हँडसम दिसत होता आणि वरून त्याचा हसरा चेहरा त्याच्या देखणेपणावर चार चांद लावत होता. तो आज नेहमीपेक्षा खूपच खुश दिसत होता. त्याच्या आधीच्या आनंदात आणखीन आनंदाची भर पडल्यासारखं वाटत होतं. सगळे खूप एन्जॉय करत होते पार्टी. मयुरी तिच्या आईसोबत होती आणि अर्जुनरावांची सारखी सारखी नजर मयुरीकडेच जात होती. तिच्या प्रत्येक हालचालीवर त्याचं बारीक लक्ष होतं. मग कधी कधी मयुरी प्रीतीसोबतही दिसायची. सगळ्यांना आपुलकीने काय हवं नको ते विचारायची. सगळे आपलेच होते, घरचेच होते. गप्पा आणि विनोदाला तर ऊतच आला होता. प्रीती तिला विचारत होती, काय गं वहिनी, काय गिफ्ट दिलंस तू दादूला? पण ती काही सांगतच नव्हती आणि प्रीती खूप हट्ट करत होती. प्रीती जरी घरची असली तरी पण मयुरीला सर्वात आधी अर्जुनलाच हे सांगायचं होतं. इतक्यात अर्जुन तिथे आला. ए दादू, तू तरी सांग ना, वहिनी काय सांगतच नाही, काय गिफ्ट दिलं रे तिनं तुला? त्यानं मयुरीकडे पाहिलं. ती मान खाली घालून उभा होती. मग तो तिला म्हणाला, अगं मयू, सांग ना, काय गिफ्ट देणार होतीस तू मला? सकाळीच तर तू मला म्हणाली होतीस ना की ते तू पार्टीत देणार आहेस म्हणून. आता झाली का पंचायत? अर्जुनराव पण ना.
किती अडचणीत आणतात मला ते. आता इथं कसं सांगू? एकट्यांच्या समोर बोलायची इतकी लाज वाटत होती आणि आता इतक्या लोकांसमोर कसं सांगू? मी नाही बाई. ए दादू, तू तरी सांग ना. अगं मलाच नाही माहीत अजून, मग मी काय सांगू? पण मला काय वाटतं माहीत आहे का प्रीती, तुझी वहिनी जे मला गिफ्ट देणार आहे ना ते तुम्हाला सांगण्यासारखं नसणारच बहुतेक. काहीतरी खाजगीच असेल आमच्या दोघांचं प्रायव्हेट. तशी प्रीती हसत म्हणाली, ए बाबा राहू दे, आता नको पुढे तू बोलूस. तू ना कुठे काय बोलशील याचा नेम नाही. आणि तीही गप्प बसली. अर्जून हसत म्हणाला, कितीही काहीही झालं तरी मयू काही बोलणार नाही इतक्या माणसात. तिला फक्त मलाच सांगायचं आहे ते बहुतेक. सकाळपासून तिने खूप प्रयत्न केले, पण आता होऊ द्या तिच्या मनासारखं, असं म्हणून तो तिला हाताला धरून तिथून घेऊन गेला. आता ते दोघेच होते एका रूममध्ये. ती गप्प बसली होती लाजत. मयू, आता केक कट करायची वेळ आली आहे. तो कट झाला की संपलीच बघ पार्टी. आणि अजून तू मला माझं गिफ्ट दिलं नाहीस. नक्की देणार आहेस ना? तिने हो अशी मान हलवली. मग सांग ना, का लाजतेस एवढी? आता इथे कोणीच नाही, फक्त तू आणि मी. कोणीही ऐकणार नाही आपलं बोलणं. आणि ती हळूच लाजत म्हणाली, अहं, आपण दोघं नाही काही या रूममध्ये. मग मग आणखीन कोण आहे आपल्या दोघांशिवाय? त्यानं आश्चर्यानं विचारलं. तिला आता पुढे बोलायची लाज वाटत होती. मनात म्हणत होती, घ्या ना समजून अर्जुनराव, मला काय सांगायचं आहे ते. इतर वेळी तर लगेच समजतं माझ्या मनातलं, आणि आज इतकं सांगते तरी कळेना स्वारींना. आणि तो गालातल्या गालात हसत तिची मजा घेत होता. अगं सांग की, कोण आहे अजून इथं? माझा कोणी मित्र लपलाय की काय? चावट आणि आगाऊ आहेत एक नंबरचे. नाही हो, त्यांच्यापैकी कोणीही नाही. तो तिच्याकडे पाहत होता आणि ती खाली मान घालून बोलत होती. मग कोण ग? मला तर कोणीच नाही दिसत. अर्जुनराव आता तिची फिरकी घेत होते. सगळं माहीत असूनही माहीत नसल्यासारखा वागत होता तो. पण त्याला ही बातमी तिच्याकडून ऐकायची होती. पण ती त्याला अजूनही स्पष्ट सांगेना. आणि तो म्हणाला, मयू राहू दे गिफ्ट, चल आपण बाहेर जाऊ. असं काय करता, मी करते ना प्रयत्न. अगं सकाळपासून तर तू नुसते प्रयत्नच करत आहेस. सगळे आपल्याला शोधत असतील ग. म्हणतील इथेही अर्जून चावटपणा करायला लागला की काय, बायकोशिवाय त्याला राहूच वाटत नाही. म्हणू द्या, तुम्ही कधीपासून विचार करायला लागला लोकांचा? आणि तू केव्हापासून लोकांची पर्वा करणं सोडून दिलंस ग? तुम्ही मला बोलू देणार आहात का? बरं, असं म्हणून तो तिच्याकडे आला आणि त्याने तिला पाठीमागून मिठी मारली. तिच्या ओटीपोटावर हात ठेवून म्हणाला, मयू, मला माहीत आहे तू अशी का करतेस.
काय म्हणजे तुम्हाला सगळं कळलं माझ्या मनातलं? हो, मला कळलं आहे. मग सांगा ना, काय कळलं आहे तुम्हाला? आणि तो म्हणाला, तुला भूक लागली ना म्हणून तुला काही सुचत नाही. चल आधी जेवून घे आणि मग सांग. नाही हो, नाही भूक लागली मला. पण आता चल तू बाहेर. इतक्यात दारावर धपाधप धपाधप थापा मारत त्याचे मित्र ओरडायला लागले. अर्जून, अरे काय करतोस तू आत? बघ आली ही भूतं. जरा म्हणून प्रायव्हसी मिळू देत नाहीत. ते त्यांच्या साथीदारालाच घ्यायला आलेत. असं म्हणून ती हसली आणि त्यानं दार उघडलं. हे काय रे हरामखोर, तुला असं दार बंद करून बसायचं होतं तर आम्हाला कशाला बोलावलं? मी कुठं तुम्हाला बोलावलं, तुम्हीच स्वतः आलात. तुमचं तर मी लिस्टमध्ये नावसुद्धा नव्हतं घातलं, अर्जून म्हणाला. पण करत काय होतास तू आत? हां, मी माझं गिफ्ट घेत होतो, अर्जून मयुरीकडे पाहत म्हणाला आणि तिने पटकन लाजून मान खाली घातली. काय करावं यांचं आता, काय सांगतील कोणाला माहीत. कसलं रे गिफ्ट? हां, काय दिलं वहिनींनी सांग ना. ते आमचं सिक्रेट आहे, ते आत्ताच नाही सांगणार. चला निघा तुम्ही. नाही, आधी सांग, असं अभ्या म्हणाला. बरं सांगतो सांगतो, असं अर्जून म्हणाला आणि मयुरी लाजून तिथून निघणार तेवढ्यात त्यानं तिचा हात पकडला. तू थांब, कुठेही जाऊ नकोस. आणि ती थांबली. मग अर्जुनराव म्हणाले, तुम्हाला ऐकायचं आहे ना की माझ्या बायकोने मला काय गिफ्ट दिलं? हो, सगळे एक सुरात म्हणाले. मग सांगण्यापेक्षा मी प्रत्यक्ष करूनच दाखवतो. या आधी कोणाला ऐकायचंय? असं म्हणून अर्जुनने त्याचे ओठ त्यांच्याकडे नेले. तसे ए वात्रट, गप्प बस, नको सांगू आम्हाला काही नाही ऐकायचं, असं ते म्हणाले. नको ना, मग परत आमच्या नवरा बायकोच्या मध्ये मध्ये यायचं नाही, चला पळा इथून. आणि ते सगळे पळाले. तशी मयुरी हसत म्हणाली, शोभता बरं का टोळीचे मुकादम. काय हो तुम्ही पण, असं कोण करतं का? मग कसं करायचं? ते असंच ऐकतात, त्याशिवाय गेले नसते, इथंच त्रास देत बसले असते, असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला आणि म्हणाला, I love you Mayu, आणि thank you. का, कशाबद्दल? असं म्हणून ती मनात म्हणाली, म्हणजे यांना कळलं की काय, तू गिफ्ट देण्याचा इतका छान प्रयत्न केलास त्याबद्दल. आणि ती नुसती हसली. मग त्यानं तिचा हात हातात घेतला आणि तिला बाहेर घेऊन आला. त्याला तर तिला अलगद उचलून घ्यायची होती, तिला खाली ठेवूच नाही असंच वाटत होतं. दोघेही केक कट करायला गेले आणि केक कट करण्याआधी त्याच्या सर्व मित्रांनी त्याला 29 धपाटे पाठीत घातले आणि त्याने तिचा हात हातात घेऊन केक कट केला. पार्टी संपली आणि दोघेही घरी आले. रात्रीचे 11 वाजले होते. शेवटी नाहीच सांगता आलं तिला की तिच्या पोटात त्याचं बाळ आहे म्हणून. कधी तिची हिंमत होत नव्हती, ती लाजत होती, तर कधी हिंमत गोळा करून सांगण्याचा प्रयत्न केला तर कोणी ना कोणी मध्ये येतच होतं.
दार उघडलं आणि तिने लाईट लावल्या. अचानक लाईट लावल्यामुळे घरही आणि त्या दोघांचे चेहरेही उजळून निघाले होते त्या प्रकाशाने. आणि ती गडबडीत पुढे निघाली तशी पाय पुसण्याला तिचा पाय अडखळला आणि ती पडणार इतक्यात अर्जुनने तिला मिठीत घेतली. तशी ती घाबरली आणि अर्जून तिला हळूच म्हणाला, अगं हळू, किती धांदरटपणा करशील? आता तू काही एकटी नाहीस, दोन जीवाची आहेस आता तू. आणि मयुरीने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. म्हणजे तुम्हाला कळलं सगळं? मग न कळायला मी काही इतका बुद्धू वाटलो का गं तुला? इश्श, मी असं कुठं म्हणाले, मयुरी लाजत म्हणाली. मला कळलं होतं गं, पण मला ते तुझ्याच तोंडून ऐकायचं होतं की तू माझ्या बाळाची आई होणार आहेस. आपण दोघे आई बाबा होणार. तिने हसतच लाजून मान खाली घातली आणि मागे वळून त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, तुम्हाला कसं कळलं? तुझ्या मनाची कालपासून चाललेली जी अवस्था होती ती मला कळणार नाही असं कधीच होऊ शकत नाही. हॉस्पिटलमधून आल्यापासून तुझं बदललेलं वागणं, जोरात जवळ ओढलं म्हणून घाबरलेली तू, झोपताना अंगावर पाय टाकेन म्हणून पुन्हा घाबरलेली, माझ्याशिवाय कधीही न झोपणारी आज मला लांब झोपा म्हणत होती. मला तुझा कालपासूनच संशय येत होता, पण सकाळी जेव्हा तुझ्या डोळ्यात खोल खोल पाहिलं तेव्हाच तुझी नजर मला सगळं काही सांगून गेली होती. तू मला तुझ्या तोंडाने कधीच काहीच सांगायची गरज नाही. तुझे डोळेच इतके बोलके आहेत की ते तुझं सगळं मन मला पुस्तकासारखं वाचून दाखवतात. आणि सकाळीसुद्धा त्यांनी मला हेच सांगितलं की तू आई होणार आहेस आणि म्हणूनच मी तुझं तोंड गोड केलं होतं. खरंच मयू, खूप छान आणि हटके गिफ्ट दिलंस गं तू मला. खूप खूप छान वाटतंय आणि अचानक मोठं झाल्यासारखं वाटतंय. आणि त्यानं तिच्या पोटावर किस करत तिला मिठी मारली आणि म्हणाला, हे जगातलं सर्वात सुंदर गिफ्ट आहे माझ्यासाठी. तुझ्या आणि माझ्या आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे हे बाळ. मी तुला म्हणालो होतो ना, मला असं गिफ्ट दे जे मी आयुष्यभर माझ्याजवळ जपून ठेवेन. मग बघ आता मी हे गिफ्ट आणि हे गिफ्ट देणारी त्याची आई दोघांनाही आयुष्यभर जीवापाड जपणार, असं म्हणून त्यानं तिला घट्ट घट्ट मिठी मारली आणि मग म्हणाला, मयू, आणखी एक सांगू? काय? मला हे माहीत झालं तरी मी तुला त्रास दिला, तुझं ऐकून न घेता तुला टाळत राहिलो. खरं तर सकाळीच मी तुला मिठीत घेऊन आनंद व्यक्त करायला हवा होता. तुझ्या भावना, तुझी घालमेल कळूनही मी ती न कळल्यासारखा वागत राहिलो. त्याबद्दल सॉरी, खरंच सॉरी. आणि त्याने त्याचे कान पकडले. तिनं त्याचे ते हात खाली घेतले आणि म्हणाली, काय हो, असं नका ना म्हणू.
आणि कान का पकडताय? मला माहीत आहे की यामागे सुद्धा तुमचं नक्कीच काहीतरी कारण असेल. त्याशिवाय माझे अर्जुनराव असं करणं कधी कधीच शक्य नाही. पण तुम्ही तसं का करत होता? का त्याचवेळी मला सांगितलं नाही की तुम्हाला सगळं माहीत आहे? अगं सकाळी फॅक्टरीत जायचं होतं, खूप उशीर झाला होता. आनंद तर झाला होता, तोही आभाळा एवढा, शब्दात न सांगता येणारा. पण आनंद व्यक्त करायला वेळच नव्हता आणि म्हणून मी तो सगळा आनंद फॅक्टरीमध्ये पेढे वाटून व्यक्त केला. आणि हॉटेलची रूम ही काय अशी इतकी छान गुड न्यूज देण्यासाठी पवित्र नाही वाटली मला. आणि ज्या घरात आपण रुसलो, रडलो, आपलं प्रेम बहरलं, तिथंच ही गोड बातमी सांगणं योग्य. आणि तो तिला म्हणाला, इकडे बघ. असं म्हणून त्यानं तिला भिंतीवरच्या त्याच्या आईबाबांच्या फोटोकडे पाहायला सांगितलं आणि म्हणाला, माझी अशीही इच्छा होती की ही गोड बातमी आईबाबांच्या समोर त्यांच्या सुनेने त्यांच्या मुलाला सांगावी, कारण तेही आजी आजोबा होणार आहेत ना. आणि त्यांना किती आनंद होईल हे ऐकून की त्यांचं बाळ आता एका बाळाचा बाबा होणार आहे. आणि आज ते असते तर त्यांना किती आनंद झाला असता गं मयू. असं म्हणून अर्जुनचे डोळे पाणावले आणि कंठ दाटून आला आणि मयुरीच्या पोटाला किस करून मिठी मारून लहान बाळासारखा तसाच रडत बसला. आता मयुरीचेही डोळे पाणावले होते आणि तीही त्याला मिठी मारून रडत बसली.